आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. मुंबईच्या होमी भाभा विज्ञान शिक्षण केंद्रात विज्ञान विदुषी दोन हजार चोवीस कार्यक्रमाचं उद्घाटन. देशभरातल्या सेहेचाळीस विदुषी विद्यार्थिनींची कार्यक्रमासाठी निवड. डिजिटल तंत्रज्ञान शेतीसाठी फायदेशीर, भोपाळच्या केंद्रीय कृषी अभियांत्रिकी संस्थेचे संचालक डॉक्टर सी आर मेहता यांचं प्रतिपादन. अहमदनगरच्या राहुरी कृषी विद्यापीठाला दिली भेट. नागपुरात भाविकांना त्रास होऊ नये यासाठी गणेश टेकडी मंदिर इथं वातानुकूलन यंत्रणा कार्यरत. अमळनेर इथं झालेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर रवींद्र शोभणे यांचा विंदा करंदीकर जीवनगौरव पुरस्कारानं सन्मान. साहित्य विशेषांकाचं नागपुरात प्रकाशन. जालन्यात हळदीच्या कार्यक्रमात डीजेवर नाचत असताना धक्का लागल्याच्या किरकोळ कारणावरून दोन जणांवर तलवारीनं वार. घटनेत एकाचा मृत्यू तर दुसरा गंभीर जखमी. सह्याद्री पर्वतरांगेत निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या अहमदनगर जिल्ह्यातील भंडारदरा इथं काजवा महोत्सवात गडद अंधारात लुकलुकले हजारो काजवे. पर्यटकांच्या डोळ्याचं फिटलं पारणं. दुसरी सत्यशोधक धम्म परिषद कोल्हापुरात संपन्न. संबोधी थेरो आणि S S P S Dikshit यांना धम्मसंगीत जीवनगौरव पुरस्कार प्रदान. भंडारा जिल्ह्यात लाखनी तालुक्यातल्या केसलवाडा इथं पोल्ट्री फार्ममधील एक हजार पाचशे एकतीस कोंबड्यांचा उष्माघातानं मृत्यू. आणि मुंबईत आजपासून एक जूनपर्यंत चित्रपट महोत्सव. एन एफ डी सी आणि अर्जेंटिनाचा समृद्ध सिनेमॅटिक वारसा प्रतिबिंबित करणाऱ्या पुनर्संचयित अभिजात चित्रपटांचं होणार प्रदर्शन.